नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीला आता विठुरायाचा कौल समजलेला असतो. तेव्हा मंजिरी सगळ्या गावकऱ्यांसमोर आता लगेच राया आणि जयला म्हणू लागते, जय आणि राया तुम्ही दोघांनी मिळून आता तुमच्या आईला काहीतरी भरवायचे. ज्याच्या कुणाचा हातचा घास आई खाईल आई त्याच्याकडेच राहील. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, ए मंजिरी असं काही नाही आहे, असं अजिबात चालणार नाही. तेव्हा लगेच आत्ता राया म्हणू लागतो, ठीक आहे मला मान्य आहे. तेव्हा गावातील पंच म्हणू लागतात, ठीक आहे चालेल. मग आता राया आणि जय दोघांपैकी जो कोणी आईला घास भरवेल त्याच्याकडेच आई राहील असे आता सगळ्यांचे ठरलेले असते. त्याचप्रमाणे आता जयला मात्र टेन्शन येतं. तेव्हा जय आता इकडे बाहेर येतो. त्यावर लगेच आता निक्की त्याच्या पाठोपाठ येते आणि मला लागते, जय अरे काय झालंय, कसलं टेन्शन आलंय? तेव्हा जय म्हणू लागतो, हे ना काय चालू आहे ना मला काही कळतच नाही. आता जर आईने त्या रायाच्या हातचा घास खाल्ला तर मग नाही नाही नाही, मग आई त्या रायाकडे जाईल आणि हे मला अजिबात चालणार नाही. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे तू असा निगेटिव्ह विचार का करतो? अरे पॉझिटिव्ह विचार कर ना. अरे कदाचित आई तुझ्या हातचा घास खाऊ शकते. तुझ्या आईला काय काय आवडत होतं तुला माहिती असेल ना? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बरोबर निक्की, आईला काय काय आवडायचं? आता जय विचार करू लागतो. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की माझ्या आईला श्रीखंडपुरी खूप आवडायची. तेव्हा निक्की म्हणू लागते, अरे मग जय तुझ्या आईच्या आवडीनिवडीचे सगळे पदार्थ आपण घेऊन येऊया. तू फक्त मला सांग, मी सगळे अरेंजमेंट करते. आपण सगळे पदार्थ घेऊया छान छान, म्हणजे आपल्या गावात बाहेर जे भेटतात ते. आणि मग आई तुझेच पदार्थ खाणार आणि मग आई तुझ्याकडेच राहणार. त्यामुळे जय टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही ठीक होईल. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना निक्की, मग तू सगळे पदार्थ अरेंज कर, सगळी तयारी झाली पाहिजे. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस इकडे आता राया गावात डिपिकल आणि डंकी बरोबर चाललेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, डिपिकल डंक्या मला माहिती आहे आई तर माझ्या हातचाच घास खाणार. तेव्हा लगेच आता डिपिकल डंकी म्हणू लागतो, हो राय भाऊ तेच होणार आहे. त्याच वेळेस इकडे आता मंजिरीच्या घरी आता जीजी आणि मंजिरी रायाच्या आईला उठवतात. रायाची आई आता शांतपणे त्या दोघींकडे बघत असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, आई तुम्हाला बरं वाटतंय का आता? आता काही त्रास होत नाही आहे ना? तुम्ही थोडंसं काहीतरी खाऊन घेता का, ज्यामुळे तुम्हाला अशी तरतरी आल्यासारखं होईल? पण रायाची आई मात्र काहीच न बोलता शांतपणे मंजिरीकडे बघत असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं जरा पाणी पाज ना त्यांना, बरं वाटेल. आता लगेच जीजी आणि मंजिरी दोघेही रायाच्या आईला उठून बसवतात आणि मंजिरी आता लगेच स्वतःच्या हाताने ग्लासमध्ये पाणी घेते आणि स्वतःच रायाच्या आईला पाजत असते. त्याच वेळेस दरवाजातनं राया येतो. राया मात्र मिसफायरकडे बघत असतो. मंजिरी आता रायाच्या आईला पाणी पाजते आणि आपल्या ओढणीने रायाच्या आईचा चेहरा पुसून काढते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं किती काळजी घेतेस तू माझ्या आईची. खरंच मिसफायर तुझ्यासारखी पोरगी मला हवी गं.
जी मला आणि माझ्या आईला सांभाळेल. त्यामुळे मिस बाहेर आत्ताच्या परिस्थितीत मला आणि माझ्या आईला तुझी साथ खूप महत्त्वाची. त्यामुळे मिस बाहेर अशीच आमच्या साथीला राहा, कधीच आमची साथ सोडू नको, असे आता राया मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाच्या आईकडे एकटक बघू लागते आणि मनाशीच म्हणत असते, तुम्ही किती दिवसापासनं शुद्धीवर येण्याची मी वाट बघत होते, त्यासाठी मी किती दिवस तुमच्यावर उपचार केले, पण आज तुम्ही शुद्धीवर आलात, कारण तुम्हाला माझ्या आयुष्यातलं एक खूप मोठं रहस्य माहिती, कारण माझा नवरा कसा गेला, काय झालं होतं हे सगळं तुम्हाला माहिती आणि मला हे सत्य जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला बरं व्हावंच लागेल. तेव्हा जीजीचं लक्ष मंजिरीकडे जातं. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं कसला विचार करते, कशात गुंगली एवढी? तेव्हा मंजिरी लागते, कुठे काय जीजी, काहीच नाही. त्याच वेळेस आता राया येतो. तेव्हा लगेच राया लागतो, कशी आता आईची तब्येत? तेव्हा मंजिरी लागते, राया आता आईची तब्येत एकदम ठीक आहे, पण आता तुम्हाला दोघांनाही घास भरवायचे का, त्यामुळे तू काही तयारी केली की नाही? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, मी समधी काही तयारी केली, आता आपल्याला आईसाठी मस्त काहीतरी बनवायचं आहे आणि ते मी ठरवलं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय ठरवलं आहे तू? त्याच वेळेस रायाला आठवतं की राया डॉक्टरांशी बोललेलं असतो. डॉक्टरांनी सांगितलेलं असतं आईच्या तब्येतीसाठी आईला पेज वगैरेच महत्त्वाची आहे. त्यामुळे रायाने आता तांदळाची पेज बनवण्यासाठी समधी काही तयारी केलेली असते. इकडे राया मंजिरी दोघेही आता बाहेर चूल पेटवतात. अंगणात रायाने स्वतःच्या हाताने चूल पेटवून मस्त तांदळाची खीर बनवलेली असते. मंजिरी आता या सगळ्यात त्याला मदत करते. त्याच वेळेस आता इकडे जय लगेच निक्कीला फोन करतो. निक्कीला मात्र जयचा फोन येताच खूप राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय कटकटी यार आई यांची आणि निस्ता त्रास मला, पण जाऊ दे आता उचलते, असे म्हणून निक्की फोन उचलते आणि म्हणू लागते, बोल ना जय, अरे कशासाठी फोन केला होता? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की सांगितल्याप्रमाणे सगळी अरेंजमेंट झाली ना, सगळं काही मागवलं आहे ना तू? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो जय, तुला काही सांगायचं होतं का? अजून काही सांगायचं असलं तर सांगून टाक, मी लगेच मागवते, पण सगळी तयारी झाली या. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, चालेल मग ठेवते. तेव्हा जय म्हणू लागतो, थांब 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 एक मिनिट, तू एक काम कर, मोठं चांदीचं ताट आणि एक चांदीचा ग्लास घेऊन ये, आपण हे 56 भोग आईला चांदीच्या ताटातच वाढणार आहोत, हा लक्षात आहे ना? तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे चालेल, मी लगेच येते. आता इकडे सगळे गाववाले व पंचायतवालेही आता मंजिरीच्या घरी जमा झालेले असतात. आता एका खुर्चीवरती रायाच्या आईला बसवलं जातं. तेव्हा लगेच आता जय आणि राया दोघेही आता आईसाठी काहीतरी घेऊन आलेले असतात. तेव्हा पंच म्हणू लागतात, चला आता सगळे जमा झालेत ना, मग आता ज्याच्या हातचं आई खाईल त्याच्याकडेच आई राहील आणि तोच योग्य निर्णय राहील हा. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे. आता जयही या सगळ्याला तयार असतो. निक्की मात्र खूप खुश असते, कारण जयने एवढं सगळं आणलेलं बघून आई नक्की जयचंच खाणार असा तिचा विश्वास असतो. त्याच वेळेस आता लगेच पंच म्हणू लागतात, मग चला कुणापासून सुरुवात करायची, कोण आधी भरवणार? तेव्हा जय म्हणू लागतो, मीच आधी भरवणार, कारण मी मोठा आहे ना, पहिला मान माझाच आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अरे वा, तू बरा आला मोठा लगेच, राया आधी भरवेन, तू नाही भरवायचं. तेव्हा जय लागतो, अजिबात नाही हा, मी मोठा आहे, पहिला मान माझाच आहे, मीच आईला भरवणार आहे. आता लगेच जय पटकन आईजवळ बसतो. आता लगेच जयने चांदीचं मोठंसं ताट आणलेलं असतं, त्यात 56 भोग आणलेले असतात, श्रीखंड पुरी असे अनेक पदार्थ असतात. आता मात्र सगळेजण ते बघून धक्क्यानेच आता जयकडे बघू लागतात, जयने एवढं सगळं आणलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आई हे बघ, मी तुझ्यासाठी 56 भोग आणलेत, अगं तुला हवा तो पदार्थ खायचा असेल ना तो आणलाय मी, त्यामुळे आई तू प्लीज माझ्या हातचे 2 घास खा, मग आपण लगेच आपल्या घरी जाऊया आणि एकदा का तू माझ्या घरी आली की तू ज्या वस्तूकडे बोट करशील ती वस्तू तुझी होईल आई, मी तुझ्यासाठी सगळं काही घेऊन येईल, तुला सगळं सुख मिळेल आई, त्यामुळे काही कर आणि 2 घास माझ्या हातचे खा गं आई, असे म्हणत आता लगेच जय ते ताट आपल्या आईसमोर धरतो. पण आई मात्र त्या ताटाकडे ढुंकूनही बघत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आई अगं खा ना गं, हे बघ ना मी तुझ्यासाठी श्रीखंडपुरी आणली, अजून काय हवं आहे का तुला, सांग ना प्लीज, तुला काय खायचं आहे सांग ना, हा जय तुझ्यासाठी काही आणू शकतो, फक्त एक घास खा आणि माझ्याबरोबर चल, तुला हवं नको ते सगळं भेटेल, प्लीज आई चल ना, खा ना गं. तेवढ्यात लगेच आता जय म्हणू लागतो, निकी निकी ते अजून आण बरं. आता जय ते ताट बाजूला ठेवतो. आता निक्कीने काही बॉक्स हातात आणलेले असतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, आई हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. आता जयने आईसाठी भरपूर सोन्याचे दागिनेही आणलेले असतात. तेव्हा लगेच आता शशिकला तर डोक्यालाच हात लावते, अरे बापरे, जयने तर आईसाठी काय काय आणलंय. आता राया तर जयचं हे सगळं सोंगढोंग बघतच असतो आणि शांतपणे उभा असतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, आई तू फक्त एक घास खा, हे सगळं तुझं होणार आहे, हा जय तुला हवं नको ते सगळं सुख देणार आहे, त्यामुळे आई तुला या जयचाच घास खायचा आहे, त्यामुळे आई पटकन खा. आई मात्र खायला तयार नसते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय झालं असेल तर उठ आता, आईने नाही खाल्लं ना तुझ्या हातचं, दिसतंय आम्हाला सगळ्यांना. तेव्हा लगेच जय मंजिरीवर ते ओरडतच मला लागतो, मंजिरी तू मध्ये पडू नको. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, जय अरे तू 56 भोग काय काही आण, पण आईने तुझ्या ताटाकडे ढुंकूनही बघितलं नाही, त्यामुळे हो बाजूला, आता रायाचा नंबर आहे. तेव्हा जय ओरडतच मला लागतो, असं कसा रायाचा नंबर आहे, मी नाही भरू देणार त्याला, माझ्याच हातचं खाणार, मी एवढं समजा आणलं आहे ना. तेव्हा लगेच आता पंच लागतात, नाही बरोबर आहे मंजिरीचं, आता राया आईला भरून बघेल, आईने खाल्लं तर ठीक आहे. तेव्हा लगेच आता राया आईजवळ येतो. आता मात्र लगेच रायाने एका छोट्याशा पातेल्याच्याच भांड्यात आता खीर बनवून आणलेली असते, तांदळाची पेज. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, आई हे घे, ह्या रायाने स्वतःच्या हाताने तुझ्यासाठी तांदळाची पेज बनवून आणली. तेव्हा जय म्हणू लागतो, ए काय आणलं हे पेज, ही पेज ते पण अशा भांड्यात, घाणेरड्या भांड्यात आणली, अरे ते काय वाटतंय, एखाद्या भिकारड्यासारखं वाटतंय, भिकारी नाही तर.
तेव्हा लगेच राया लागतो, जय मी भिकारीच आहे. ते म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, म्हणून जय मी भिकारी होतो, पण आज मी श्रीमंत झालोय. कारण का तुला माहिती आहे? कारण आज माझ्या विठूरावाने मला माझी माऊली परत दिली. आज माझ्या विठुरायाने मला माझी माऊली परत देऊन मला श्रीमंत केलंय. त्यामुळे आज हा राया गरीब नाही आहे, भिकारी अजिबात नाही आहे. कारण या रायाकडे आज त्याची माऊली आहे आणि ती आज या रायाच्या हातचा घास खाणार. हे बघ आई, मी तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने तांदळाची पेज बनवून आणली, धर आई खा. आई तुला माहिती आहे ना, लक्षात आहे ना, लहानपणी जेव्हा मी तुझ्याकडे गोडीशेव आणायचा हट्ट करायचो तेव्हा आपली गरिबी असायची, पैसे नसायचे, त्यामुळे तू मला पिठलं भाकर खायला द्यायची आणि त्याबरोबर थोडासा गूळ द्यायची आणि म्हणायची, राया अरे पैशाने फक्त अन्न मिळू शकतं पण प्रेम कधीही मिळत नाही. म्हणून आई हेच प्रेम आणि हेच स्पर्श मला तुला दाखवायचं आहे गं. आई मी याच प्रेमाच्या स्पर्शाने तुझ्यासाठी ही खीर बनवली, त्यामुळे आई ही तुझ्या तब्येतीसाठी अगदी योग्य आहे. तू खाशील ना या रायाच्या हातची या प्रेमाच्या स्पर्शाची खीर? तेव्हा लगेच आता आई मात्र रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच इथे जय म्हणू लागतो, ए राया चल हो बाजूला, आई तुझ्या हातचं खाणार नाही आहे, आई माझ्याच हातचं खाणार आहे. आई या असल्या घाणेरड्या भांड्यात खाऊ नको आणि या भिकाऱ्या रायाकडे तुला काहीच मिळणार नाही. आई तू माझ्या ताटातलं खा, तुला हवं नको ते सगळं सुख मिळेल. हा राया एक गावगुंड आहे, तो तुला काहीच देऊ शकत नाही. त्यामुळे आई प्लीज याचा घास खाऊ नको, तू माझाच घास खा. आता मात्र लगेच राया लागतोय, ए घोरपड्या, अरे बाजारातनं पैशाने सगळं काही अन्न विकत घेऊ शकतो, पण पैसे देऊन प्रेमाचा मायेचा स्पर्श कोणीही घेऊ शकत नाही. त्यामुळे आई तर माझ्याच ताटातलं खाणार आणि माझ्या हातची बनवलेलीच पेज आईला आवडणार आणि तीच आईच्या तब्येतीसाठी योग्य आहे. तेव्हा लगेच आता राया चमच्याने खीर आईसमोर धरतो. तेव्हा लगेच घोरपडे मला लागतो, आई तू याचं ऐकू नको, हा एक गावगुंड आहे, हा तुला सुरक्षित ठेवू शकत नाही. पण आई ते गरिबीचे पहिले दिवस सोडून दे, ते धरूच नको. आई तू एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ हा तुझा मोठा मुलगा किसना, अगं हा फौजदार आहे, हा पैशात लोटतो, याच्याकडे भरपूर पैसे, हो हा तुला सगळं काही सुख देऊ शकतो. त्यामुळे प्लीज आई या रायाचा हातचा घास खाऊ नको, तू माझ्याकडे बघ. तेव्हा मंजिरी लागते, जय अरे काय चालू आहे, राया भरवतोय ना आईला, मग तू का मध्ये मध्ये बोलतोय? तेव्हा लगेच जय लागतो, मंजिरी तू आमच्यामध्ये पडू नको. तेव्हा नाना म्हणू लागतात, जय मंजिरीचं काहीही चुकत नाही, ती अगदी बरोबर बोलते, तुझ्या हातचं नाही खाल्लं नाही ने, मग तू दूर हो, रायाला भरू दे, राया बोलतोय ना आईशी. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, हो हो रायाच्या हातचं आईने खाल्लं तर रायाकडेच आई राहील, त्यामुळे जय तू शांत हो. आता मात्र लगेच राया आपल्या चमच्यातल्या पेजकडे आई बघत असते. आता मात्र जय घाबरतो. जयला वाटतं की खरंच आईने रायाच्या हातचा घास खाल्ला तर? नाही नाही नाही, आई कायमची रायाकडे जाईल, नाही असं होऊ शकत नाही. तेव्हा राया लागतो, आई अगं हा राया तुझ्यासाठी वनवन भटकत होता गं, किती दिवसापासून तुझी वाट पाहत होता आणि या विठुरायाने तुला शेवटी मला भेटवलंय गं. त्यामुळे आई तुला माझ्या हातचा घास खावाच लागेल आणि या रायाबरोबर यावंच लागेल. मग बघ आई, मी तुझ्या आयुष्यात असं भरभरून प्रेम आणेल. तेव्हा जय लागतो, नाही आई, तुला माझ्याच ताटातला भोग खायचा आहे. अगं असे 56 भोग मी रोज तुझ्यासाठी आणेल, सोन्याचे दागिने, साड्या, काय काय असेल ते सगळं आणेल. त्यामुळे आई प्लीज तू माझ्या ताटातला घास खा आणि माझ्याकडे चल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र राया आपल्या हातातील चमचा आईसमोर धरतो, त्यात पेज असते. तर जयने आता श्रीखंडपुरी आईसमोर धरलेली असते. आई मात्र दोघांकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता इथे विठुरायाचा चमत्कार झालेला असतो. रायाच्या आईने रायाच्या हातची पेज खाल्लेली असते. आता सगळ्या गावकऱ्यांनी बघितलेलं असतं, कारण रायाने जे बनवून आणलेलं असतं प्रेमाने, तेच प्रेमाचा घास आईने खाल्लेला असतो. तेव्हा जय लागतो, नाही असं अजिबात चालणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, जय तू बघितलं असेल ना तुझ्या डोळ्याने, तुला दिसतंय ना, मग बघितलं ना रायाची पेजच आईने खाल्ली, त्यामुळे आई रायाकडेच राहील आणि हाच योग्य निर्णय. तेव्हा जय लागतो, नाही मला कुणाचाही निर्णय पटलेला नाही आहे, अजिबात चालणार नाही, मी रायाला आईला घेऊन जाऊ देणार नाही आहे, जमणारच नाही ते. आई तू चल माझ्याबरोबर, असे म्हणून आता जय लगेच आईचा हात धरून तिला ओढणार. त्याच वेळेस राया लगेच आता घोरपडेचा हात आईच्या हातून सोडतो आणि लागतो, ए घोरपड्या, सांगितलेलं समजत नाही, आई माझ्याबरोबरच राहणार. त्याच वेळेस घोरपडे काही बोलणार तेच राया खूप भडकलेला असतो. राया सनसनीत घोरपडेचं थोबाड फोडू लागतो. आता सगळे गाववाले बघत असतात. मंजिरी मात्र खूपच घाबरते, कारण रायाचा राग खूपच असा अनावर झालेला असतो. तेव्हा लगेच आता जयला आता राया म्हणू लागते, घोरपड्या, आईने माझ्या हातची खीर खाल्ली, त्यामुळे आई आता माझ्याकडेच राहणार, तुला समजते ना भाषा. आता मात्र जयचं थोबाड इथे रायाने फोडलेलं असतं. आता राया मात्र आपल्या आईला कसं घरी घेऊन जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.